आज या ठिकाणी मराठा सेवा संघाचं हे राष्ट्रीय अधिवेशन या सहकार पंढरीमध्ये संपन्न होत आहे. समारोपीय सत्राचा सुरुवात या शाहिरी पोवाड्यानं होत आहे. आज बुद्ध जयंती आहे. अरे आधी नमन तथागताला, आधी नमन तथागताला, आधी नमन तथागताला, नावा भगवान करुणी मुद्रा शिवबाला.
करुणी मुद्रा शिवबाला, करुणी मुद्रा शिवबाला.
सत्याचा मार्ग ज्याने दिला, वंदन माझे ज्योतिबाला, तसंच राजर्षी शाहूजींना.
राजर्षी शाहूजींना, तसंच राजर्षी शाहूजींना.
तसंच सहकार महर्षींना, तसंच सहकार महर्षींना, घडविलं या हो परिसराला, घडविलं या हो परिसराला. ऐका मंडळी पोवाड्याला अर्जी.
ऐका मंडळी पोवाड्याला, ऐका मंडळी पोवाड्याला.
महाराष्ट्र, महाराष्ट्र देश भाकरा. महाराष्ट्र देश भाकरा वरुण कांगडा, महाराष्ट्र देश फाकडा, वरून कांगडा, सह्याद्री कडा, अंतरी धरा अमृताचा,
अंतरी धरा अमृताचा, अंतरी धरा अमृताचा.
दर्या खोऱ्यातून ममतेचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा.
वाहतो विचार समतेचा
वाहतो विचार समतेचा, वाहतो विचार समतेचा.
आज या ठिकाणी मराठा सेवा संघाचं हे राष्ट्रीय अधिवेशन, त्याचा समारोप होत आहे. मी ही गेली 30 वर्ष मराठा सेवा संघाच्या विचाराशी जोडलो गेलो, सगळी अधिवेशन अटेंड केली आणि म्हणून आज मी आज आपल्यासमोर 5 मिनिटांमध्ये 2 पोवाडे सादर करणार आहे, फक्त 5 मिनिटांमध्ये, कारण मला सुद्धा पुरस्कार आहे. आणि मी बरं का माने साहेब 28 वर्ष झाले इकडे काम करतोय सेवा संघात, मला बी पहिलाच पुरस्कार नाही शिरोळे साहेब, तुमच्यासारखेच माणसं आहेत, पण ही माणसं फार प्रेम करणारे आहेत. माने साहेब इकडे आला तर आम्हाला रोज 2 कार्यक्रम आहेत, इकडे काय मजा आहे, तिकडे फक्त अर्ज आहे, परंतु यांच्या सानिध्यात आहे ना मी, म्हणून 65 लाख रुपयाची व्हॅनिटी व्हॅन आहे माझ्याकडे. या मंडळीने गेली, या मंडळीने गेली, म्हणजे इकडे सगळंच आहे आपल्या, आणि आपलीच माणसं आहेत इकडे सगळी, आणि आपल्या कशी मजा येते. आता इथून पुढे आपण वाट लावली मिळून आता पाहुनी समाजाची दशा, पाहुन समाजाची, पाहुनी समाजाची दशा, देण्याला दिशा, जमवला अवघ्यांचा मेळ,
जमवला अवघ्यांचा मेळ, जमवला अवघ्यांचा मेळ.
जोडण्या तुटलेली नाळ, जोडण्या तुटलेली नाळ, बदलण्या आमूल भूतकाळ, घेतला भविष्याचा वेध,
घेतला भविष्याचा वेध, घेतला भविष्याचा वेध.
बहुजन करण्या सावध, बहुजन करण्या सावध, म्हणून लढण्याला ही जंग, म्हणून लढण्याला ही जंग, संघटन मराठा सेवा संघ.
संघटन मराठा सेवा संघ, संघटन मराठा सेवा संघ.
1990 सालाला, 1990 सालाला 1 तारखेला सप्टेंबराला गावा कोला, ऐका, सामाजिक क्रांती करणं, खरं बोलणं सुद्धा फार अवघड असतं आणि त्याच्यासाठी बोलणाऱ्याच्या छातीमध्ये क्रांतिकारकाचीच रग असावी लागते. आणि म्हणून हे सेवा संघामध्ये, ब्रिगेडमध्ये असणारे सगळे सत्यशोधक हे आजचे क्रांतिकारकच आहेत. 1990 सालाला एक तारखेला सप्टेंबरला गावा कोलान मुठभर जमा क्रांतिकारक,
मुठभर जमा क्रांतिकारक, मुठभर जमा क्रांतिकारक.
ध्येय उद्दिष्ट त्यांचं नीट, ध्येय उद्दिष्ट त्यांचं नीट, पुरुषोत्तम त्यांचा नायक,
पुरुषोत्तम त्यांचा नायक, पुरुषोत्तम त्यांचा नायक.
जिजाऊची घेऊन प्रेरणा उभी केली संघटना, नोकदार नोकरदार मराठा सारा. नोकरदार नोकरी करायची मराठा समाजातल्या माणसानं आणि स्वतःपुरतं जीवन, तो त्याची बायको, मुलगा, मुलगी एवढ्या पुरतंच होतं, त्याचं विश्व होतं. परंतु आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे. आपला जो पाठीमागं उपेक्षित समाज, आपला भाऊ आहे, त्याला सुद्धा आपण या हातभार लावून या प्रवाहात प्रगतीकडे आणावं, हा विचार, दुसऱ्यांसाठी जगणं, हा विचार खेडेकर साहेबांनी मराठा सेवा संघातून दिला. आणि म्हणून नोकरदारांचं संघटन, जिजाऊची घेऊन प्रेरणा उभी केली अशी संघटना, नोकरदार मराठा सारा एका झेंड्याखाली आला, सोडून स्वार्थ त्यागाला, समाजाचं देण आपलं, जागृत झाली भावना. आणि मग काय घडलं? अहो, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, ललकारी झाली,
ललकारी झाली, ललकारी झाली.
एक मराठा लाख मराठा म्हणजे जो एक मराठा बोले तोच लाख मराठा बोलेल, आणि जो लाख मराठा बोलेल तो एक मराठा बोलेल. हे खेडेकर साहेबांनी निर्माण केलेलं ब्रीद वाक्य आहे, लक्षात घ्या. एक मराठा लाख मराठा, ललकारी झाली. अरे जय जिजाऊ जय शिवराया, अरे जय जिजाऊ जय शिवराया, गर्जना उठली.
अशी सुरू झाली घौडदौड, अशी सुरू झाली घौडदौड, पाऊल पुढं प्रगतीकड. आपल्या धडावर आपलं डोकं,
आपल्या धडावर आपलं डोकं, आपल्या धडावर आपलं डोकं.
खऱ्या खोट्याची पारख, खऱ्या खोट्याची पारख, शत्रू मित्रांची ओळख,
शत्रू मित्रांची ओळख, शत्रू मित्रांची ओळख.
अव खोट्या इतिहासाचा केला इथे पर्दाफाश,
इथे पर्दाफाश, इथे पर्दाफाश.
आणि महापुरुषांचा जगी आणला सत्य इतिहास. आणि म्हणून खेडेकर साहेबांनी अव कवी साहित्यिक शाहिरांचा, कवी साहित्यिक शाहिरांचा घालून या मेळ तयाने,
घालून या मेळ तयाने, घालून या मेळ.
आणि सत्य शोधक, अव सत्य शोधक प्रबोधनाचे उसळे वादळ. मराठा सेवा संघाच्या प्रबोधनामुळं महाराष्ट्रामध्ये गेली 30 वर्षामध्ये, 35 वर्षामध्ये एकही दंगल झाली नाही. गावागावात, भावाभावात आणि गावागावात 18.5 पगड 12 बलुतेदार बहुजन समाजामध्ये जिव्हाळा आणि एकोपा वाढवण्याचं काम मराठा सेवा संघाने केलं. आणि म्हणून शेवटी शाहीर म्हणत आहे, अहो गावा गावात भावा भावात भावा भावात जावा जावात विचार पेरितो एकोप्याचा विचार
विचार
आणि म्हणून महाराष्ट्र हा आज आनंदी, महाराष्ट्र हा आज आनंदी, इथे नांदतो. या ठिकाणी मराठा सेवा संघाचं आदरणीय संपन्न अजून 1 मिनिट राहिलेले आहे. मराठा सेवा संघाचं अधिवेशन संपन्न होते. साहेबांनी या ठिकाणी काय अधिवेशन घेतलं अकलूजमध्ये? तर अकलूजचं नाव हे आशिया खंडातले सर्वात मोठं गाव म्हणून आहे, परंतु हे गावाचं नाव काय उगाच झालं नाही. इथला जो शेतकरी सधन आहे, सुखी आहे, समृद्ध आहे, त्या पाठीमागे सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील व त्यांच्या पश्चात त्यांच्या सर्व वारसांनी हे केलेला आमूलाग्र बदल आहे.
आणि म्हणून तुम्ही महाराष्ट्रातून, भारतातून अकलूजला यावं आणि इथून काहीतरी आदर्श नवा घेऊन जावा, यासाठी हे साहेबांनी अधिवेशन या ठिकाणी घेतलं. आणि म्हणून इथं आदरणीय भारतरत्न डॉक्टर मांगेरामजी चोपडे, कर्नाल, हरियाणा यांनी स्टेजवरती यावं. आणि म्हणून आज अकलूजमध्ये हा
हो सर, पाठवतो आज थोडे.
मराठा सेवा संघ
आजची का?
अहो मराठा सेवा संघ विचारायचा पेरितो, ए मराठा सेवा संघ आजला अरे विचारायचा पेरितो, जय जिजाऊ जीव शिवराया कोटी मुखाने गर्जतो, जय जिजाऊ जय शिवराया कोटी मुखाने गर्जतो, जय जिजाऊ जय शिवराया कोटी मुखाने गर्जतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. सहकाराची असे पंढरी, सहकाराची असे पंढरी, सज्ज स्वागता अकलूज नगरी, सज्ज स्वागता अकलूज नगरी, सज्ज स्वागता अकलूज नगरी. आणि म्हणून तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, तुम्हाला अकलूजचा माणूस तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही त्या ठिकाणी. कारण जगामध्ये फिरायचं असेल तर मुळात शब्दाला ज्ञान असावं, इंग्रजीचं ज्ञान असावं. म्हणून आमचे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी साहेब 70 वर्षापूर्वी ग्रीन फिंगर स्थापन केलं इंग्रजी, आणि म्हणून आमची प्रगती झाली. सहकाराची असे पंढरी, सज्ज स्वागता अकलूज नगरी, सज्ज स्वागता अकलूज नगरी, सज्ज स्वागता अकलूज नगरी. अहो अनेक क्षेत्री इथे भरारी, अनेक क्षेत्री इथे भरारी, सहकार वर्षीची पुण्य सारी, सहकार वर्षीची पुण्य सारी, सहकार वर्षीची पुण्य सारी.
पुरुषोत्तमाचा विचार आदला. पुरुषोत्तमाचा विचार आदला, तोच समाजात चालतो. जय जिजाऊ, जय शिवराया, शान आमची.
अजून अर्धा मिनिट राहिलेला आहे. माफ करा दादा, तुमचाच वेळ खातोय मी. काय तुम्ही नेहमी सांगत असतो, माझी सुरुवातच शाहिरीची याच यशवंतनगर मधून झाली. शाळेत असताना मी खुरूसवरून सातवी पास झाले तर आठवीला आलो आणि आठवी तिथं पहिल्यांदा मी सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांचा पोवाडा शिकलो. माझी सुरुवातच इथून आहे. सुरुवातच चांगली झाली म्हणून चांगलंच आहे आणि तुमचा सहवास लाभला काय. आणि म्हणून दादांना आज या ठिकाणी पुरस्कार मराठा सेवा संघाच्या वतीने हा सामाजिक पुरस्कार मिळत आहे. आपलं जे आहे कला, ज्ञान, संस्कृती, सहकार, आपण जे बोलतो विज्ञान, या सगळ्या मधल्या एकही गोष्ट अशी राहिली नाही की ती आदरणीय बाळदादांनी केली नाही. 4000चं जगातलं पहिलं महानाट्य रयतेचा राजा, आणि ते जे हे उपेक्षित मावळे होते ज्यांचा इतिहासच पुढे आला नाही माने साहेब, तो इतिहास आदरणीय बाळदादांनी 4000 कलाकारांचा अतिशय नियोजनबद्ध सेकंदाप्रमाणे केलं. आणि म्हणून माझी तर सुरुवात सांगितली कलापेड, आमच्या गावात हजारो हलगे वादक आहेत, सगळेच आहेत कलावंत. पण मी विचार करतो, हजार लोक एवढी वाजवत आहेत, मग ही जगतात कशी, यांना काम काय आहे? तर पहिल्यांदा जो कलाकार आहे त्याच्या उपजीविकेचा पोटाचा प्रश्न आदरणीय बाळदादा आणि मोहिते पाटील कुटुंबियांनी सोडवला. आणि म्हणून असे अनेक कला ही भूमी सांस्कृतिक भूमी यांनी नांगरली. आणि माझ्यासाठी जर म्हणायचं म्हणलं तर त्यांच्या तोंडावर मी काय अतिशयोक्ती सांगत नाही मी की साहेब, मला त्यांनी कधीही बक्षीस बाळदादाने कधीच मोजून दिलं नाही. असं 5000 10,000 राजा हे सत्य आहे. आणि म्हणून आज दादा तुमचं 75वा वाढदिवस सगळा संपूर्ण आपला परिसर साजरा करीत आहे. मी सुद्धा 75 कडव्याचा पोवाडा केलेला आहे तुमचा. त्यातलं फक्त आता एकच कडवा आज तुम्हाला पुरस्कार आहे म्हणून म्हणतो. घोगरे साहेब धन्यवाद.
मंडळी, काही गावे, काही नावे, काही शहरे, काही चेहरे असे असतात की त्यांचं आपलं स्थान इथल्या सर्वसामान्य माणसाच्या हृदयात कायमच कोरतात. तसंच हे अकलूज गाव आणि अकलूजचं हे मोहिते पाटील घराणं. आणि म्हणून तेजस्वी मोहिते कुलमणी, तेजस्वी मोहिते कुलमणी, धुरंधर रणी, राज्य रणांगणी. तेजस्वी मोहिते कुलमणी, धुरंधर रणी, राज्य रणांगणी, तसंच समाजकारणी झाले बहुजनांना आधार,
झाले बहुजनांना आधार, झाले बहुजनांना आधार.
वाहुनी किसानांचा भार,
वाहुनी किसानांचा भार, वाहुनी किसानांचा भार.
काळ्या आईचा केला उद्धार जी.
काळ्या आईचा केला उद्धार जी, काळ्या आईचा केला उद्धार जी.
सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांच्या पश्चात जो सहकार महर्षींचा सामाजिक राजकीय विचार होता, इथल्या सर्वसामान्य माणसासाठी आपली खुर्ची किंवा पद असावं, त्यांचे सर्व पुत्र आणि त्यांचे सर्व काकासाहेबांचे सर्व नातवंड सुद्धा त्याच परीने काम करीत आहेत. आणि त्यातले त्यात आज आदरणीय बाळदादांचा 75वा अमृत महोत्सवी वाढदिवस आहे, म्हणून सहकार महर्षींचा पुत्र चालवी सूत्र, तसंच नेतृत्व, तसंच कर्तृत्व, तसंच दातृत्व. सहकार महर्षींचा पुत्र चालवी सूत्र, तसं नेतृत्व, तसं कर्तृत्व, तसंच दातृत्व. सहकार महर्षींचा असे बंदा.
सहकार महर्षींचा असे बंदा, सहकार महर्षींचा असे बंदा.
आता जो मी शब्द वापरणार आहे, महाराष्ट्रात आलेल्या मंडळींना काय त्या शब्दाचं महत्व कळणार नाही लगेच, परंतु आमच्या तालुक्यातली जी मंडळी बसलेली आहे त्यांच्या लक्षात बरोबर येईल बघा. हे सुद्धा सहकार महर्षींचा असे बंदा,
महर्षींचा असे बंदा.
वारसा खमक्या अनखंदा,
वारसा खमक्या अनखंदा, वारसा खमक्या अनखंदा,
वारसा खमक्या अनखंदा,
वारसा खमक्या अनखंदा, वारसा खमक्या अनखंदा.
सारा परिसर जया भेदा, सारा परिसर जया भेदा, म्हणती तया सारे बाळ दादा जी.
अवकल्पक दृष्टी भान वेळेच, अवकल्पक दृष्टी भान वेळेत, सदा नवनिर्मिती, सदा नवनिर्मिती, सदा नवनिर्मिती. अकलूज गाव हे आशिया खंडी, अहो अकलूज गाव हे आशिया खंडी, अशी केली ख्याती. आणि म्हणून इथून काय घेऊन जायचं असेल तर अहो स्पष्ट बोलणं योग्य नियोजन, अहो स्पष्ट बोलणं योग्य नियोजन, घ्यावा आदर्श तयांचा, घ्यावा आदर्श तयांचा, घ्यावा आदर्श. वर्ल्ड बुकाने नोंद घेतली या अकलूजच्या लेझिमाची साहेब, जगातलं सर्वात मोठं महालेझिम लिम्का बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद झाले. लिम्का बुका खेड्यापाड्यातल्या मुलांनी केलेलं लेझिम आणि अकलूजला झालेली आनंद यात्रा याची वर्ल्ड बुकामध्ये या दोन्ही गोष्टींची नोंद झाली. आणि म्हणून शेवट करीत आहे. अहो विज्ञान यात्रा आनंद यात्रा, अहो विज्ञान यात्रा आनंद यात्रा, ग्रीनिज बुकात, आणि कलाकारांचा झाला पाठीराखा. आणि म्हणून कोरोनाचा काळ असेल किंवा कधी आमचा माणूस कुणीही जाऊ द्या, रोज एक तरी माणूस असं महाराष्ट्रामध्ये कुठलाच उदाहरण नसेल त्यांच्या घरामध्ये रोज एक गावातला कोणीतरी माणूस, दादा कोणतरी आजारी आहे, मुलीचं लग्न आहे, कोणतरी रोज एक आहे. आणि या पाटलाच्या दारातून एकही माणूस खाली हात कधीच गेला नाही. आणि म्हणून ही मुकामुकात माणसं आहेत. आणि म्हणून शेवट करताना उद्योग जागोजागीला, भरारी त्यांच्या जीवनाला, ऑफिसर देश सेवेला, सीमेवर जवान लढण्याला, खेळाडू राष्ट्रीय लेवलला, कुणी एव्हरेस्ट चढण्याला, सन्मान इथे लावणीला,
सन्मान इथे लावणीला, सन्मान इथे लावणीला,
लेझिम झाला जगात हा पहिला,
लेझिम झाला जगात हा पहिला, लेझिम झाला जगात हा पहिला.
शिवसृष्टी निराकाटाला. आदरणीय खोटेदादा पर्यटन मंत्री होते, परंतु त्याची संकल्पना ही बाळदादांची होती. शिवसृष्टी निराकाटाला, जाऊ नका कोणी स्वित्झर्लंडला,
जाऊ नका कोणी स्वित्झर्लंडला, जाऊ नका कोणी स्वित्झर्लंडला,
जाऊ नका कोणी स्वित्झर्लंडला,
नका कोणी स्वित्झर्लंडला, जाऊ नका कोणी स्वित्झर्लंडला.
सयाजी पार्क या पाहण्याला,
सयाजी पार्क या पाहण्याला, सयाजी पार्क या पाहण्याला.
शाहीर कांबळे खुडूस गावाला
शाहीर कांबळे खुडूस गावाला, शाहीर कांबळे खुडूस गावाला.
धन्यवाद. या ठिकाणी ज्यांच्यामुळे मराठा सेवा संघामध्ये मला पहिल्यांदाच एंट्री झाली ते उत्तम बापू माने यांच्याकडून 5000 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.